मुंबईमध्ये अनेक उड्डाणं ही रद्द झालेली आहेत आणि त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. विमानतळावरती विमान यात्रेकरूंची एकच गर्दी बघायला मिळते. मुसळधार पावसामुळे अनेक उड्डाणं ही रद्द झालेली आहेत. प्रवाशांचे हाल झाल्यामुळे आता संताप व्यक्त केला जातोय. आमचे प्रतिनिधी सागर अधिकची माहिती देत आहेत. सागर, आज विमानसेवा जी आहे ती काहीशी ठप्प झालेली बघायला मिळते. मोठ्या प्रमाणात पाऊस सुद्धा होता. काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच अमित, मी आता 10:30 वाजलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी उभा आहे. सकाळी जे आज दिवसभर पाऊस पडत असल्याकारणाने मुंबई जे छत्रपती शिवाजी टर्मिनल या ठिकाणी अनेक उड्डाणं जी आहेत ती रद्द झालेली आहेत. तर त्यामुळे बरेचसे पॅसेंजरला दिवसभर पाणीपासून किंवा जेवणापासून हाल झाल्यामुळे किंवा काही वृद्ध व्यक्ती सुद्धा आहेत पॅसेंजर खूप त्यांना पाण्यापासून किंवा बाकी जेवण वगैरे न मिळाल्यामुळे त्यांचे खूप हाल झाल्यामुळे त्यांचा एकच आक्रोश झालेला आहे. त्यामुळे त्यांनी विमानतळ जी काही सेवा आहे त्यांची जी काय अधिकारी त्यांच्यासोबत त्यांनी वाद घालण्यास सुरुवात केलेली आहे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून आता पाहू शकता. अमित.
निश्चित सागर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईच्या अनेक भागांना पावसाने अक्षरशः झोडपलेला आहे. पश्चिम उपनगरात सुद्धा पावसाचा जोर पाहायला मिळतोय. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती देखील पावसाच्या जोरदार सरी कोसळलेल्या आहेत.